सटवाई देवीची कथा. सटवाई देवी ही देवी नवजात शिशु बालकांचे भविष्य लेखन करणारी देवता आहे, असे हिंदू पुराणकथांमध्ये लिहिले आहे. या आई सटवाई देवीस सटवी, सटूआई, सटविका इत्यादी नावांनी ओळखले जाते. नशीब देवता असेही म्हणतात. सर्वसाधारणपणे बाल अथवा बालिकेच्या जन्माच्या सहाव्या दिवशी या देवीची पूजा करण्यात येते. असा एक समज आहे की सटवाई देवी ही कोणत्याही रूपाने येऊन त्या बालकाचे विधिलिखित लिहिते. एक कोरा पांढरा कागद व पेन पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. झोपेत हसणाऱ्या बाळास सटवाई हसवते, असा एक समज आहे. मराठवाड्यातील ग्रामीण भागात या देवीची पूजा जास्त प्रचलित आहे. आई सटवाई देवी मराठवाड्यातील अनेक गावांची ग्रामदेवता आहे. हिच्या देवळाचे सहसा बांधकाम करत नाहीत, फक्त आडोसा असतो. सटवाई देवीचे माहेर मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात असून देवी जास्तीत जास्त लातूर जिल्ह्यात संचार करत असते. सटीचा लेखाजोखा न चुके ब्रह्मादिका अशी एक म्हण या देवीबाबत प्रचलित आहे. देवी सटवाई सटविकेचे माहेर जन्मस्थान मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात असून ते आजही गुप्त रहस्य आहे. देवी सटवाई ही महार जातीतील आराध्य दैवता म्हणून ओळखली जाते. हिंदू पुराणकथांमध्ये भगवान ब्रह्मदेवाची बहीण हीच देवी सटवाई आहे. देवी सटवाई मातेचे कार्य व दैविक अधिकार खालीलप्रमाणे. मनुष्याचे नशीब लिहिणे व नशीब पुसणे. मनुष्याचे आयुष्य कमी करणे किंवा वाढवणे. मनुष्याच्या जन्म व मृत्यूची नोंद करणे. मनुष्याचे आयुष्य कमी जास्त करणे. आपल्या भक्तांचे रक्षण व संरक्षण करणे. मनुष्याच्या जीवनात संकटे देणे. समाजातील वाईट लोकांना दैविक मृत्यू दंडाची शिक्षा देऊन हृदयविकार घडवून देणे तसेच दैविक अपघात घडवणे. पृथ्वीवरील लोकांच्या जन्म आणि मृत्यूच्या तारखा नोंद करून स्वर्गातील देवी देवतांना कळवणे. पवित्र हिंदू धर्मसंहितेनुसार देवी सटवाई मातेला मानाचं स्थान आहे. म्हणून बाळाच्या जन्माच्या पहिल्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी सटवाई देवीची पूजा केली जाते.